साहेब नमस्कार, दीपक बोर्हाडे बोलतो.
नमस्कार नमस्कार नमस्कार. दीपक काय की ना, आपल्यालाही कल्पना आहे की आपण आता गेले अनेक वर्ष हाताळतोय, त्यातनं मार्ग काढायचाही प्रयत्न करतोय आणि कायदेशीर दृष्ट्याही आपण नेहमी योग्यच भूमिका त्यात घेतली आहे.
हा.
पण त्यातले काही अडचणी आहेत, त्या आपल्याला दूर कराव्या लागतील. तर ते कसं आहे की तुम्ही एकदा मला असं वाटतं या तुमच्याही काय आयडियाज आहेत ते समजून घेऊ, काय अडचणी आहेत त्याही आपण त्याच्यावर चर्चा करू आणि मार्ग काढायचा प्रयत्न करू. आपल्याला मार्गच काढायचा आहे. आपल्याला काही म्हणजे तुम्हाला माहिती आहे, पहिल्या दिवशीपासून मी एक खंबीर भूमिका यात घेतली आहे, पण त्यात वेळोवेळी अडचणी येत गेल्या आहेत. तर तुमचाही अभ्यास आहे, तुमच्या अभ्यासाच्या अनुरूप किंवा तुमच्यासोबतचे जे काही ज्यांचा अभ्यास असेल अशा लोकांना सोबत बसू, आवश्यकता असेल तर ऍडव्होकेट जनरललाही बोलवून घेऊ. ऍडव्होकेट जनरलशी आपण त्या ठिकाणी तुमच्या बैठकीत चर्चा करू आणि त्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न करू आपण. तर तुम्ही जरूर या, कारण काय बघा, म्हणजे तुमचं आता तुम्ही उपोषण केलं, हा मुद्दा तुम्ही ऐरणीवर आणला, लोकांनी देखील त्याला एक चांगलं समर्थन दिलं, पण शेवटी मार्ग तर बैठकीतनं आणि चर्चेतनंच निघेल की नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं की आता उपोषण सोडावं, आम्ही नीट दखल घेतली आहे याची आणि आपण चर्चा करून यातनं मार्ग काढायचा प्रयत्न करू.
साहेब एक विनंती आहे, वेळ आहे ना 2 मिनिटं आपल्याला? हा, मी मागच्या वर्षी पंढरपूरला याच मुद्द्यासाठी 16 दिवस उपोषणाला बसलो होतो.
बर बर.
त्यावेळेस माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस म्हणजे आता गिरीश भाऊ आले, आमच्या ताई आहेत, लोणीकर साहेब, अर्जुन भाऊ खोतकर, हे म्हणजे आम्हाला अधिकारानं बोलणारे माणसं आहेत.
हो हो, बरोबर बरोबर.
आता त्यावेळेसही तसंच झालं. आता आम्हालाही माहिती आहे की मी आत्ता म्हणलं आत्ता द्या आणि तुम्ही द्याल असं होत नाही. मग त्यावेळेसही पहिल्यांदा शंभूराज देसाई साहेब आणि चंद्रकांतदादा पाटील आले होते,
नाही, बरोबर. हो हो.
पडळकर साहेब असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील.
हम्म हम्म
मी त्यांना म्हटलं तुम्ही असं बोलले आणि उपोषण सोडून फायदा नाही, कारण याच्या अगोदर कितीतरी आंदोलनं झाले, प्रत्येक वेळेस शब्द दिले गेले, तुम्ही आम्हाला लेखी काहीतरी द्या.
हम्म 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 हम्म
आणि मग त्यावेळेस शिंदे साहेबांनी त्यांच्या सहीनिशी एक पत्र दिलं की आमच्या ज्या मागण्या होत्या ही मागणी तुमची 15 दिवसात होईल, याच्या अशा अशा अडचणी आहेत, याचा थोडासा अभ्यास करून आम्हाला 1 महिना लागेल.
हम्म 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 हम्म.
ते पत्र आजही माझ्याकडे आहे.
बरं बरं.
आता 1 वर्ष कंप्लीट झालं. 25 सप्टेंबरला मी उपोषण सोडलं होतं 16 दिवसाचं, माझ्यासोबत आणखी 5 बांधव होते, ते सुटलं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता काय झालंय, एक म्हण आहे की तोंड एकदा पोळलं की ते आपण ताकही फुकून पितो.
नाही, म्हणूनच माझं म्हणणं काय आहे बघा, कोणी काही म्हणजे मी लिहून दिलं, त्यांनी लिहून दिलं तरी जोपर्यंत आपण चर्चा करत नाही ना, त्यातनं यातनं मार्ग निघू शकत नाही.
हा बरोबर.
बघा, हे जर सोपं असतं तर आतापर्यंत होऊन गेलं असतं.
हा हो.
पण तुम्हाला माहिती आहे, लोकांनी केसेस केल्या, कोर्टात केसेस झाल्या, आपण भूमिका मांडली, आपण त्याच्यामध्ये आपली बाजू घेतली, परत त्यात काही कोर्टाने अडचणी निर्माण केल्या. जुना एक अहवाल मागच्या सरकारने काय पाठवला तोही तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे काय अडचणी निर्माण झाल्या.
तर साहेब
तर आपल्याला बसून त्यातनं नीट स्ट्रॅटेजीनेच मार्ग काढावा लागेल.
त्यात मी तेच साहेब, आता यात हे ज्या इश्यू आहेत, मी फार टीस स्थापन केली होती नागपूरला, तेव्हापासून मी त्या आंदोलनात मी अडून बसलो होतो की आम्हाला टीस नाही पाहिजे.
हो हो हो.
त्यातला मी एक.
स्ट्रॉंग कार्यकर्ता होतो, रस्ता अडवणारा.
हो हो
तर हा विषय वेगळा आहे. आता मी याच्यासाठी दुसरा एक पर्याय बोललो. आता साहेबांना ताईंना सांगितलं की जे 3.5% आम्हाला सेपरेट NTC म्हणून आहे, म्हणजे आदिवासी आपल्याला विरोध करतात, ते स्ट्रॉंग आहेत, त्यांना आता हा विषय झाला, आता याच्यात चर्चा न केलेली बरी.
हो हो हो
आम्ही काही तुम्हाला गोत्यात आणत नाही.
हो
तुमचं प्रेम धनगरांविषयी, धनगरांचं तुमचं प्रेम 2000 पासून 14 पासून आपण पाहता, ग्रामपंचायत पासून लोकसभेपर्यंत धनगर आपल्याला भरभरून देतात.
हो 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 हो
तर आता आमची विनंती की हे जे 3.5% आहे तो विषय सोडून द्या.
हो हो
कोर्टाचा विषय, कटकटीचा विषय, लोक कोर्टात जातात, आदिवासी अडवतात, भानगडी करतात.
हो हो
हे जे 3.5% आहे साहेब, हे जर आपण NTCचं आता STC supreme कोर्टानं पण त्याला मान्यता दिली की तुम्ही उपवर्गीकरण करू शकता, तर हे जर STC मूळ आदिवासी 60% त्यांचं तसंच ठेवा, आम्हाला त्यांचा अजिबात नको, नाही जायचं आम्हाला, आमचा हक्काचा असून आम्ही हक्क सोडतो आज रोजी इथं.
हो हो हा हो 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 हो.
तर त्यांना STA करा, आम्हाला STBC जे काय करायचं ते करा.
नाही, प्रॉब्लेम तिथे तुम्हाला सांगतो काय येतोय. आपण मागच्या वेळेस हेच सुचवलं होतं, आपण जे करणार होतो हेच करणार होतो, पण त्यातला प्रश्न एवढाच निर्माण होतो की हे STचं आरक्षण तुम्हाला माहिती आहे की केंद्र सरकार राष्ट्रपतीच्या मान्यतेने देतं, त्याकरता राज्य सरकारला अहवाल पाठवावा लागतो.
हा हा बरोबर बरोबर.
तर तो जो अहवाल पहिला मागच्या सरकारने एसटीत बसत नाही असा पाठवला, म्हणून आपण टीस तयार केलं आणि मग टीस मध्ये त्यांनी अर्धा आपल्या बाजूने दिलं आणि अर्धा आपल्या विरोधात दिलं, त्याच्यामुळे ती अडचण झाली. तर आताही म्हणजे हे राज्य सरकार जसं समजा एक मराठा आरक्षण आहे तर राज्य सरकार कायदा करू शकतो, तसं याचा राज्य सरकार कायदा नाही करू शकत.
हा हा
याच्यामध्ये त्याची एक सुप्रीम कोर्टाने एक प्रिस्क्राईब केलेली यंत्रणा आहे, त्या यंत्रणेमध्ये या म्हणजे टीस सारख्या किंवा TISS आपल्या त्या TRTI सारख्या एक 5-7 ह्या आहेत संस्था, त्या संस्थांनी अभ्यास करून त्यांनी रिकमेंड केलेला एक रिपोर्ट लागतो, तो रिपोर्ट राज्याला पाठवावा लागतो. तो केंद्रातलं जे आपलं जनजाती आयोग आहे ते जनजाती आयोग
Oak and Glow Soda. The glow is calling.
NT आपल्याला करता येतं पण ST आपल्याला करता येत नाही, त्याचे अधिकार आपल्याला नाही.
नाही,
म्हणूनच मी म्हटलं की या गोष्टी जर आपण बसलो तर मग त्यातनं कसा मार्ग काढायचा, त्यातल्या काय अडचणी आहेत, त्यातनं मार्ग काढू ना आपण.
त्यातही साहेब माझी विनंती आहे, केंद्र सरकार 2014 पासून आपल्याकडे बा इच्छाशक्ती असली साहेब तर सगळं होतं. म्हणजे मला आता म्हणजे परत काय होतं असं नाही म्हणायचं.
हो, असे ऐका ना, ऐका ना, ऐका ना, केंद्र सरकार हाती नाही.
हा हा
तुम्ही हे लक्षात घ्या, सुप्रीम कोर्टाने जी प्रोसेस प्रिस्क्राईब केली आहे म्हणून आपण मग कोर्टाचा आपण विषय का केला?
हा
आपण कोर्टाचा विषय याकरताच केला की सुप्रीम कोर्टाने जे प्रिस्क्राईब केलं आहे त्यानुसार ते बसवलं पाहिजे म्हणून कोर्टात गेलो. आपण ती भूमिका मांडली, पण तुम्हाला माहिती आहे शेवटच्या क्षणी आपल्या दोन संघटना दोघांचा त्या विवादामध्ये त्यांनी थोडासा प्रॉब्लेम तयार केला आणि आपल्या बाजूने असलेलं थोडं इकडे तिकडे झालं, पण काय हरकत नाही, अजूनही ते आपल्या हातून नाही गेलेलं. म्हणूनच मी काय म्हणतो, तुम्ही एकदा जर बसलात, आणि असं आहे की कदाचित मी राजकीय माणूस आहे, मी चुकीचं सांगेन, पण म्हणून तुम्ही जो म्हणाल तर त्या प्रकारचा वकील आपण बसवू, आपण एजी बसवू, ही प्रोसेस समजून घ्या. मग या प्रोसेसमध्ये जी राज्य सरकारला भूमिका घेते राज्य सरकार घेईल ना, राज्य सरकार मागे हटणार नाही, पण ती सगळी प्रोसेस केल्याशिवाय हे होऊ शकत नाही.
बरं.
म्हणजे मला कोणीही मोठ्या वकिलाने पटवून द्यावं की बिना प्रोसेसचं येऊ शकते, तर मी तेही करायला तयार आहे, पण ते नाही होऊ शकत, कारण हे संवैधानिक आरक्षण आहे.
नाही,
आपण जे मराठा आरक्षण वगैरे देतोय संवैधानिक नाही, हे स्टॅट्युटरी आहे, हे संवैधानिक आहे. SC आणि ST हे संवैधानिक आरक्षण आहे, त्यामुळे त्याची एक प्रोसेस वेगळी आहे. तुम्ही त्याला ST A म्हणा, बी म्हणा, सी म्हणा, काही केलं ते प्रोसेस तीच आहे, प्रोसेस वेगळी नाही आहे. म्हणून तुम्ही, माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जरा आमच्या सोबत बसा, आपण बसून यातनं कसा मार्ग काढायचा करू. आणि तुम्हाला एक माहिती आहे की आम्ही म्हणजे आमची भूमिका पहिल्या दिवशीपासून आहे आपल्या बाजूची, आम्ही कुठेही, आणि आता तर तुम्ही इतकी चांगली भूमिका घेतली की तुम्हाला STचं जे काही आत्ताचं आहे त्याच्यामध्ये घुसायचंच नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही फारच चांगली भूमिका मांडलेली आहे, त्यामुळे त्याच्यातलाही मार्ग आपण काढू शकतो. पण हे कसं आहे, हे तुम्ही तिकडे बसले फोनवर आपण बोलतोय यांनी होणार नाही. आपल्याला बैठकीत समोरासमोर बसून काही अडचणी अजून आहेत, त्या अडचणी कशा दूर करायच्या याचा प्रयत्न करावा लागेल आणि त्यातला मार्ग काढावा लागेल.
चालेल ना साहेब. आता हे हा झाला तुमचा, मी जे STCचं सांगितलं ABC करायचं, पण आता आपण जर समजा आता निजाम गॅझेट जे आहे की स्वातंत्र्यापूर्वीच आहे ते आपण काही त्यात पर्याय काढून हे करून लागू करतो.
हो हो हो. नाही, ते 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 लागू करूनही फायदा होत नाही भाऊ.
हे तर संविधानात धनगड आहे, तो धनगर सुद्धा.
ऐका ऐका, तुम्हाला नाही नाही नाही, ते तुम्हाला लागू करून फायदा होत नाही, कारण मराठा समाजाला ही आत्ता जे आपण लागू केलं हैदराबाद गॅझेट, ते आरक्षणाकरता लागू केलेलं नाही आहे, ते जातीकरता लागू केलं आहे.
हा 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 हा.
ते आरक्षणाकरता लागू नाही आहे, ते फक्त जातीकरता. म्हणजे कोणाची एंट्री जर कुणबी असेल तर कुणबी समाजाला जे आरक्षण इथे आहे ते आरक्षण मिळत आहे. आता आपली एंट्री जर त्यात धनगर मिळाली तरी आपल्या त्या धनगर समाजाचं आरक्षण हे NTBच आहे, ते ST नाही आहे. त्यामुळे हैदराबाद गॅझेट लागू करूनही त्याचा फायदा होत नाही.
नाही नाही, मला ते नाही म्हणायचं की हे जे आता 36 नंबरला जे धनगड आहे ते कोण आहेत? हे आपण सुद्धा एक कोर्टात ऍफिडेव्हिट दिलेलं आहे शासनाच्या वतीनं की हा
नाही हो, आपण तेच तेच सांगितलं ना आपण की ते हेच आहे, पण कोर्ट अजून कोर्टात ते झालं नाही. तुम्हाला माहिती आहे ते शेवटी काय भानगड झाली, म्हणून आता आपण त्याच्यात सुप्रीम कोर्टात ती भूमिका घेतोय की बाबा हेच आहेत ते 36 नंबरचे धनगर, म्हणजे हेच धनगराची भूमिका आपण सुप्रीम कोर्टात घेतली आहे.
याला सगळा फार विलंब होतोय साहेब ह्या गोष्टीला. मला असं वाटतं.
नाही बरोबर आहे, पण आता दादा तुम्ही एक लक्षात घ्या की ज्या गोष्टी कायद्याच्या आहेत त्या कायद्याच होतील की नाही, त्या कायद्याच्या बाहेर जाऊन तर करता येणार नाही.
बरोबर बरोबर.
म्हणून तर मी म्हटलं तुम्ही एकदम चांगली भूमिका घेतली आहे की आदिवासींच्या ह्याच्यात तुम्हाला कुठे वाटेकरी व्हायचं नाही, तुम्हाला तुमचं तुमचं स्वतंत्र पाहिजे आहे. त्यामुळे आता आदिवासी समाजाचाही आपण त्यांच्याशी चर्चा करू शकतो, त्यांनाही सांगू शकतो की तुमच्या ह्याच्यात शिरायचं नाही आहे, त्यामुळे तुम्ही विरोध करू नका आणि आपण कायद्यात ते कसं बसवायचं या संदर्भातला प्रयत्न करूया.
बरोबर. आम्हालाही देवाभाऊ, आम्ही प्रामाणिकपणे सांगतो, मी तुमचं शिवरीचं भाषण फार म्हणजे काळजीपूर्वक ऐकलं, मी तसं ऐकत असतो.
हो जी जी जी
तुम्ही तिथं म्हटले होते की तुम्ही मागत राहा, आम्ही देत राहतो, आमची देण्याची भूमिका आहे.
हो हो हो.
तर तुम्ही द्याल ही खरोखर प्रामाणिकपणे अजूनही म्हणजे मी काय तुमचा समर्थक नाही किंवा तुमचा कार्यकर्ता नाही, पण माझी भूमिका आहे, भावना आहे की हे देतील तर देवाभाऊ देतील.
नाही दीपक म्हणूनच तुम्ही <laughs> नाही नाही, म्हणूनच तुम्ही बघा ना, म्हणून जोपर्यंत ते कायदेशीर होत नाही तोपर्यंत आपण आदिवासीच्या योजना लागू केल्या, त्या संदर्भात पैसे पण आपण दिले, त्या सगळ्या गोष्टी आपण केल्या.
हा हा, ते त्या योजनांचा फार घोटाळा आहे साहेब. मी आपल्या समोर आल्यावर तो विषय बोलेल. त्या आम्हाला त्याचा काय फायदा, ते आम्हाला योजना मी आत्ता जे मागण्या दिल्या ना साहेब, मला लोक सगळे माझ्याकडे येत होते आमचे, भाऊ याच्यात मागणी ही टाका, ती टाका, ती टाका.
हो, तो पण घेऊ ना आपण. हो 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 हो.
मी माझ्या नियमात एकच मागणी टाकली.
हम्म
अरे आम्हाला जर विमान भेटलं तर हे खटारा गाड्या घोड्या या कशाला पाहिजे आम्हाला?
हम्म हम्म हम्म. नाही, ते तर बरोबर आहे, ते आपण विमान मिळतपर्यंतच गाड्या आहेत त्या.
आम्हाला अमृत भेटतंय ना, आम्हाला अमृत मिळाल्यावर बाकी आम्हाला चिल्लर औषधांची गरजच नाही, ते ऑटोमॅटिक सगळं मिळणार आहे.
<laughs> खरं आहे, खरं. नाही नाही, ते तर बरोबर आहे.
त्याच्यामुळं हा
ही स्टॉप गॅप अरेंजमेंट त्याचा आहे.
हा
जोपर्यंत अमृत मिळत नाही तोपर्यंतची ही अरेंजमेंट आहे.
हा हा.
अमृत मिळवायचंच आहे.
तर आता याच्यात एक पर्याय म्हणजे आता आपल्याशी चर्चा झाली, सगळे मंडळी आपला आमच्याविषयी प्रेम आहे, आमच्या मनात आपल्याविषयी, मी हे प्रामाणिकपणे कबूल करतो की मी हे बोलताना सुद्धा, जनतेत बोलताना सुद्धा म्हणतो, दिलं तर देवा देतील, नाही तर परत गॅरंटी नाही.
हो हो. जी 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 जी
आम्ही काय करणार फार तुम्हाला सांगतो, तुम्ही नाही दिलं मी आपलं गावगाव फिरणार, लोकांना तुमच्या नावानं शिव्या देणार, म्हणणार हे आपल्याला दिलं नाही, फसवलं, यांना मतदान करू नका.
जी. हो, बरोबर बरोबर.
आम्ही काँग्रेसला मतदान करणार, राष्ट्रवादीला करणार, सेनेला, ते देतील याची 1% मला गॅरंटी नाही.
येस, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे आता मी प्रामाणिकपणे विनंती करतो की तुम्ही हे जे विषय आहे हे मला तुम्ही सगळे लिखित द्या तुमच्या सहीनिशी.
हो हो हो
मी 16 दिवस उपोषण केलं पंढरपूरला, आता माझा 11वा दिवस आहे, अजून मला 5-7 दिवस पूजा साहेब काहीच होत नाही.
हो हो हो.
हा, मी 1 तारखेला मी हा
नाही, मी तुम्हाला ऐका ना, यातले काही म्हणजे जी भूमिका आता मांडली ना ती लिहून मी तुम्हाला चर्चेला निमंत्रित करतो.
येस
आणि मी तुम्हाला एक सांगू का, शेवटी चर्चेने यातला मार्ग निघू शकेल. बाकी म्हणजे उपोषण तुम्ही आता करून, उपोषण आपण कशा करता करतोय, ऐरणीवर आणण्याकरता, या ऐरणीवर आलेलं आहे.
हो हो
त्यामुळे आता चर्चा करून त्यातला आपण मार्ग काढायचा प्रयत्न करू. मी पत्र तुम्हाला पाठवतो तशा प्रकारचं, तुम्ही त्या पत्राचा सन्मान करून चर्चेला या.
हा बिलकुल. तर आता म्हणजे आम्ही 1 तारखेचा एक मी तो चक्का जामचा आम्ही ते एक हे आवाहन दिलेलं होतं, त्याच्या अगोदर जर आपण हे सगळं दिलं तर तो
हा, त्या लगे मी उद्या पत्र पाठवतो त्यावर, कारण की आता नवरात्र वगैरे सगळं चाललेलं आहे, त्यामुळे आपल्याला आता या सगळ्या गोष्टी करायच्या नाही आहेत.
हा
मी तुम्हाला उद्या पत्र देतो, तुम्ही त्याच्या पत्राचा थोडासा आदर ठेवून आणि या संदर्भातली आपण चर्चेकरता या.
मला चालेल. ते पत्र हा तुम्ही ते म्हणजे हे पहा, मी जे दोन मुद्दे सांगितलेले आहेत, मला एकतर तुम्ही जे लिगली 36 नंबर आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही धनगडचं म्हणजे GR आपण तसाही काढू शकतो साहेब, जर काढायचा तर.
हो, ओके, हो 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 हो.
म्हणजे जर ऐका ना,
नाही नाही नाही, याच्यात GR काढायचा आपल्याला अधिकार नाही आहे दादा. नाही, आपण ते त्याच्यावर आपल्यावर लेखी आपल्याकडे एजीचं ओपिनियन आलाय की तसा GR नाही काढतायत आपल्याला.
बर हरकत नाही, तुम्ही ते त्या पद्धतीनं की याच्यावर काय कारवाई कराल, किती दिवसात कराल आणि हे तुम्ही कशा पद्धतीनं सोडवाल, हे मला तुम्ही जर सविस्तर लिहून दिलं आपल्या सहीनं आणि ते जर मला पटलं तर मी आता आज काय झालंय साहेब, मी जरी आज आपल्याशी बोलत असलो म्हणजे दीपक बोर्हाडे हा आता समोर चेहरा किंवा आवाज जरी असला तर आपण पाहिलं की आमच्या जालन्यामध्ये जितके लोक या ड्रोनमध्ये किंवा शहरात दिसले त्याच्यापेक्षा डबल लोक पोलिसांनी 10-20 किलोमीटर काही गाडी अडवून ठेवली होती, येऊच दिली नाही साहेब आतमध्ये, कारण आतमध्ये शहरात माणसांना जागाच नव्हती, त्यांनी बाहेरच रोखले, ते बाहेरच्या बाहेर निघून गेले.
हो हो हो, येस येस, मी पाठवतो. हो हो हम्म, हो, बरं बरं बरं. हम्म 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 हम्म.
तर आता या सगळ्या लोकांचा विश्वास म्हणा किंवा यांच्या नजरा माझ्याकडे आहे, तेव्हा आपण दिलेलं पत्र मी परत चर्चा करतो.
म्हणूनच काय आहे की माझं मत तेच आहे की उपोषण, धरणे आणि या सगळ्या गोष्टी या महत्वाच्या आहेत, पण यांनी प्रश्न सुटणार नाही आहे. प्रश्न अमोरासमोर बसूनच सुटणार आहे.
आपण जे आता एक पत्र द्याल ते माझ्या सगळ्या महत्वाच्या सहकाऱ्यांसोबत चर्चा करतो आणि मग सगळ्यांना विश्वासात घेऊन, कारण उद्या म्हणजे या मग मी त्याविषयी निर्णय घेतो.
ठीक आहे. हो हो हो, चालेल,
पण मला म्हणजे जसं मी म्हणलो तसं खात्रीशीर असलं तर निर्णय 100% घेता येईल, काही अडचण नाही.
ठीक आहे, ठीक.
काही बोलतात आपल्याशी.